मतदारांना मतदानाचा हक्क बजावता यावा यासाठी मतदान सुरळीतपणे पार पाडावे यासाठी मतदानाच्या दिवशी मंगळवारी सात मे रोजी आठवडा बाजार बंद ठेवण्याचे आदेश रत्नागिरी जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी एम देवेंदर सिंग यांनी दिले आहेत. सेहेचाळीस रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघासाठी सात मे रोजी मतदान प्रक्रिया पार पडली जाणार आहे. मतदान दिवशी जिल्ह्यामध्ये ज्या ठिकाणी आठवडा बाजार भरवण्यात येतो त्या ठिकाणी मतदारांना आपल्या मतदानाचा हक्क बजावता यावा, मतदान सुरळीतपणे पार पाडावे यासाठी बाजार आणि जत्रा अधिनियम एकोणीसशे बासष्टचे कलम पाच ग मधील तरतुदीनुसार जिल्ह्यामधील मंडणगड तालुक्यातील देव्हारे, लाटवण, दापोली तालुक्यातील विसापूर, खेड तालुक्यातील भरणे, चिपळूण तालुक्यातील वहाळ, संगमेश्वर तालुक्यातील कडवई, तुळसणी, फुणगुस, वांद्री, रत्नागिरी तालुक्यातील नाचणे, मानगुंड, चांदोर, राजापूर तालुक्यातील कात्रदेवी आणि लांजा येथील सात मे रोजी आठवडा बाजार बंद ठेवण्याचे आदेश जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी एम देवेंदर सिंग यांनी दिले आहेत.